राज्याचे उपमुख्यमंत्री तसंच बीडचे पालकमंत्री Ajit Pawar हे 2 दिवसाच्या बीडच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यांच्या या दौऱ्याचा आजचा दुसरा दिवस आहे. Ajit Pawar यांनी सकाळी 6 वाजल्यापासूनच दौरा सुरू केलाय. शहरातील चंपावती क्रीडा संकुल, श्री क्षेत्र कंकालेश्वर मंदिर या परिसराची त्यांनी पाहणी केली आहे. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना काम व्यवस्थित करून घेण्याच्या सूचना सुद्धा त्यांनी केल्या. सकाळपासूनच अजित पवारांचा दौरा सुरू झालेला आहे आणि त्यामुळे प्रशासनातील अधिकाऱ्यांची मात्र पळापळ होते. आज दिवसभर Ajit Pawar यांचे इथे विविध कार्यक्रम असणार आहेत. तर आपण ही सकाळची दृश्य पाहतोय. कंकालेश्वर मंदिर परिसरामध्ये Ajit Pawar यांनी पाहणी केलेली आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे Ajit Pawar सकाळीच आपला दौरा सुरू करतात. आजही त्यांनी सकाळी 6 वाजल्यापासून पाहणी दौरा सुरू केलेला आहे. त्यांच्या बीडच्या दौऱ्याचा आजचा दुसरा दिवस आहे आणि कंकालेश्वर मंदिर परिसरामध्ये त्यांनी पाहणी केलेली आहे. त्याचबरोबर इतर ठिकाणी सुद्धा ते पाहणी करणार आहे. दरम्यान सकाळपासूनच त्यांनी हा पाहणी दौरा सुरू केल्यामुळे अधिकाऱ्यांची मात्र पळापळ झालेली आहे.
Zee 24 Taas.